हिंदी सक्ती विरोधात जे आंदोलन गेले अ, काही दिवस महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये आपल्या मराठी माणसांचा विजय झालेला आहे मोठ्या प्रमाणात. त्याच्यामध्ये राज रा- सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचा उद्या विजयी मेळावा आहे आणि या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती आम्ही कळवा शहराचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी जनजागृती करण्यासाठी आज कळवा स्टेशन, कळवा परिसरात अ, उद्या सर्व मराठी अ, जनतेने या विजयी मेळ्यामध्ये सहभागी व्हा असे सर्वांना आवाहन केलेले आहे.
पूर्वज महाराष्ट्रीयन. मी मराठी मीडियमच्या शाळेत शिकले. माझी आई मराठी माझ्या माझ्या आईची स्टुडंट आहे आणि मी मराठी मीडियमच्या शाळेत इंग्लिश आणि भूगोल शिकवते आणि मी मराठी उत्तम शिकू शकते. आता रिटायर मिसेस अली, माहेरची काझी आणि आमचं गाव सातारा जिल्ह्यातलं. मला दिली शेगावकडे आणि माहेर आणि आजोळ दोन्ही सातारा. आईची. आई माझी.